समोरचा पहिला ढाक टाकण्याचा प्रयत्न, परंतु या ठिकाणी सर्वत्र शांतता पसरली असताना सुंदर असा कुस्तीचा आखाडा उत्तरोत्तर रंगत असताना या सूर्यनारायणाच्या कृपाआशीर्वादानं डाव प्रतिडाव चालू असताना.
धन्यवाद. या ठिकाणी ही कुस्ती बरोबरी झालेली आहे.
कुस्ती सुटली आहे.
गावच्या वतीनं फुलाची पाकळी या ठिकाणी दोन्ही पैलवांना, योगेश सुरेशराव गायकवाड यांच्या वतीनं दोन्ही मुलांना 250 250.
ऐका लोक.
किरण देशमुख यांच्या वतीनं दोन्ही मुलांना 100 100, 50 50. हे किरण, हे पैसे तुझ्याकडे राहून दे, नंतर.
या ठिकाणी सुरेश नामदेव गायकवाड यांच्या वतीनेही या ठिकाणी प्रथमेशला 200 रुपये देण्यात येत आहेत.
किरण कोलपे यांच्या वतीनं 100, संपतराव गायकवाड यांच्या वतीनं 100, मस्को अण्णा शिंदे यांच्या वतीनं 100, शरदराव वाव्हाळ यांच्या वतीनं दोन्ही मुलांना 200.
त्याचबरोबर अमोल सोनवणे यांच्या वतीनं दोघांनाही 100 100 आणि याबरोबर संदीप शेठ रावडे यांच्या वतीनंही 100 100.
मंगेश दंडवते यांच्या वतीनं 200, सुरेश भाऊ गायकवाड, जिल्हा राष्ट्रवादी, 200 रुपये.
संतोष शेठ शिंदे यांच्या वतीने दोन्ही मुलांना 100 100.
नाथा शेठ वाव्हाळ यांच्या वतीनं 200. पुणे रामभाऊ गायकवाड आणि प्रशांत पवार यांच्या वतीनं दोन्ही मुलांना 200 रुपये आणि सुरेशराव गायकवाड यांच्या वतीनं 200 रुपये. पारकू शेठ कोळपे यांच्या वतीनं 100 रुपये.
हे बघा पहिल्यांदा, तुमच्याकडून खूप मोठी अपेक्षा आहे.
पोलीस पाटील देवीदास थोरात यांच्या वतीनं 200. आपल्या गावचे पैलवान गणेशराव जामदार यांच्या वतीनं दोन्ही मुलांना 100. पोलीस अधिकारी अमोलदादा ढोणे पाटील यांच्या वतीनं 200. वाटून दे बरं का ते सगळे.
ऐका लोक. एक पैलवान आपल्या गावचा आहे, नामांकित कुस्ती उपकेसरी आहे.
गणेश. गणेश रामभाऊ आनंदराव गायकवाड यांच्या वतीनं 1000 रुपये आणि दादासाहेब रामचंद्र गावडे, माजी उपसरपंच, 200 रुपये. ए येऊ का, हे पैसे वाटून देतात.
यश जामदार आणि निखिल डोंगरे तयारीला लागायचंय. या कुस्तीनंतर आपली कुस्ती आहे यश जामदार मलठण, आत्मा मलिक कुस्ती केंद्र कोकमठाण आणि निखिल डोंगरे जामदाराचा कुस्ती केंद्र लोणीकंद. ऐका लोक, मगाची ही एक कुस्ती आता परत निकाली ठेवलेली आहे. किरण शिंदे यांच्या वतीनं ट्रॉफी आणि असंख्य पोरांची 500-500 रुपये या ठिकाणी कुस्तीला बक्षिस लागलेली आहे. कुस्ती निकाली होणार आहे. योगेश गायकवाड यांचे 1000 रुपये, शरद वावळ यांचे 1000 रुपये, असे 500 रुपये स्वप्नील आहे, आबाचा मुलगा 500 आहे, त्याच्यानंतर कोळपे 500 रुपये आहे, किरण शिंदे 500, भरपूर इनाम आहे.
ऐकायला गावच्या वतीनं.
निकाल हे थांबा एक मिनिट, एक मिनिट थांबा. कुस्ती निकाली होणार आहे. कुणीही मध्ये यायचं नाही, कुणी मध्ये बोलायचं नाही. पंचाचा निकाल अंतिम राहिले, लक्षात ठेवा.
ऐकायला या ठिकाणी मोहनचा मुलगा शिरूर केसरी झालेला आहे, उपकेसरी. या ठिकाणी सागर आप्पा दंडवते यांच्या वतीने ही ट्रॉफी आहे. विलासराव थोरात, हा सांगतो ना मी. मी तेच म्हंटल की या ठिकाणी प्रथमेश गायकवाड हा उपकेसरी झालेला आहे. या ठिकाणी गावच्या वतीनं त्यांचा सन्मान होतोय. ही ट्रॉफी आदरणीय विलासरावांच्या शुभ हस्ते सागर आप्पा युवा मंच वतीनं दिलेली आहे. गणेश सुखदेव थोरात उपशिरूर केसरी आणि प्रथमेश मोहन गायकवाड उपकेसरी.
गेल्या म्हणतात त्या मित्रांना टाळ्या झाल्या पाहिजेत. अखंड शिरूर तालुक्याचं नाव कुस्ती क्षेत्रामध्ये करणारा हा पट्ट्या तुमच्या समोर आहे, ज्याचं नाव आहे गणेश सुखदेव थोरात. आणि हा पैलवानाने मगाशी जी कुस्ती केली होती मित्रांनो, खरं तर डोळ्याचा पारणं फेडलाय. सांगायला आनंद वाटतो, कोकण खानच्या तालमीमध्ये तयार झालेलं पाणी तुमच्या डोळ्यासमोर आहे. आज पाहाल तर प्रत्येकाच्या पुढे राखणाऱ्या पोरांना एवढी जबरदस्त कुस्ती केल्यामुळं आपण टाळ्या वाजवल्या पाहिजे.
अरे पोरांना आतमध्ये सगळे आत पुढं रस्त्यातून लोकांना आत येऊ द्या, तुम्ही पुढे सरका.
आपल्या पाणी या ठिकाणी आहे.
इथे भरपूर जागा आहे, इथे कशाला केलंय, आत या सगळे.
हे बघा,
ऐकायला एक गणेश, गणेश एक सत्कार करतोय आम्ही.
आत या.
ऐकायला या ठिकाणी गणेश सुखदेव थोरात ही कुस्ती खरी झालेली आहे.
मेंबर यांच्याकडून 100 रुपयाची देणगी आली आहे. धन्यवाद.
कुस्ती 3000 आहे. त्याला सागर आप्पा दंडवते युवा मंच वतीनं ट्रॉफी, गावच्या वतीनं फेटा, गावच्या वतीनं 3000 रुपये. योगेश गायकवाड यांच्या वतीनं 1000 रुपये, गावच्या वतीनं फेटा. विलासरावला आपल्याला विनंती आहे तो सन्मान त्या ठिकाणी करून द्यायचे. सुरेशराव गायकवाड, रामभाऊ बबनराव गायकवाड यांच्या वतीनं 200, बाळासाहेब कोळपे यांच्या वतीनं 200, बाळासाहेब कोळपे यांचे 500, बाळासाहेब कोळपे यांचे 500, पैलवान आबासाहेब शिंदे यांचे 500, किरणराव कोळपे यांचे 200 रुपये. आमचे सहकारी मित्र स्वप्नील शिंदे डीजे होय, एक आदर्श सहकारी यांच्या वतीनं 500 रुपये स्वप्नीलच्या वतीनं आलेले आहे. हिरामन येवले यांच्या वतीनं, हिरामन गुलदगड यांच्या वतीनं 200 रुपये, वैजनाथ मोहिते यांच्या वतीनं 200 रुपये, बारकू दादा कोळपे यांच्या वतीनं 500 रुपये, सचिन शिंदे यांच्या वतीनं 100 रुपये. हे घे, पैसे घे किरण सगळे. सभापती सतीशराव शिंदे यांच्या वतीनं 200. अजून कोणाचं नाव राहिले का माझ्याकडून? पैसे आले पण नाव. हा, रामभाऊ बबनराव गायकवाड यांच्या वतीनं 200. गणेशचा सत्कार झाल्यानंतर प्रथमेशला सुद्धा सागरप्पा युवा मंच यांच्या वतीनं ट्रॉफी, नानाभाऊ फुलसुंदर किरण शिंदे यांच्या वतीनं ही ट्रॉफी या ठिकाणी आहे आणि तो सन्मान या ठिकाणी चाललाय. नानाभाऊ शिंदे चेअरमन, सुरेशराव गायकवाड, दीपक दंडवते, विनोद कदम, आपल्याला विनंती आहे आपण स्टेजवर यायचे आणि या मानकरी पैलवानांचा सन्मान आपण करायचे.
मला 65 किलोच्या पुढच्या चिठ्ठी द्या मला वाचायला. मग वजनाच्या चालू आहे, वजनाच्या कुस्त्या आहेत सगळ्या, एकही बाजूची नाही.
त्याचप्रमाणे तिसरा सन्मान जय गणेश जामदार, तो सुद्धा आला असेल तर त्याचाही सन्मान आपण, त्याची कुस्ती का?
ए चला.
बर बर,
ऐका हा पैलवान शिरूरचे, हा पैलवान आरणगावचे, यांच्या गावचे 2000 रुपये इनाम आहे. आणि 3000 रुपये इनाम आहे.
योगा वर घेतो, दोघांना घ्या वर सारखे. हा फोटो घ्या, फक्त टाळ्या वाजवा. दोन्ही केंदूर या ठिकाणी मलठण गावचे सुपुत्र उपशिरूर तालुका केसरी झाले. गावच्या वतीनं त्यांचा या ठिकाणी सन्मान होतोय.
70 किलोच्या कुस्त्या विकास पवार शिरूर, संजय जाधव नवरा तयार राहायचे, प्रेम गव्हाणे नवरा, अभिजित दळवी हंगा, कृष्णा येलबर मोठेवाडी आधी तयार राहायचे.
किरण
पटापट चला पहिलवान 70 किलो.
किरण शिंदे उपसरपंच नानाभाऊ फुलसुंदर यांच्या वतीनं ट्रॉफी, सागर आप्पा दंडवते यांच्या वतीनं ट्रॉफी.
बरोबर झाली 3000 रुपये.
3000 आहे नाना, बरोबर झाली. आप्पा काय द्यायचे ते देऊन टाका.
या ठिकाणी सर्वांना विनंती आहे की यानंतर कुस्ती लावण्यासाठी सर समोर येणार आहे.
ऐका हा मुलगा फलटणचा आहे, हा मुलगा अहमदाबादचा आहे.
यश
यांच्या योगेश गायकवाड यांचे 500 रुपये, किरण देशमुख 500.
मित्रांनो, लागणारी कुस्ती, लागणारी कुस्ती, मलठणचा पल्ला दोन्ही पाहतोय तर पारणं भेटण्यासारखी कुस्ती. मित्रांनो, वयाच्या पाचवी मध्ये असताना कोकणठाणच्या तालमीमध्ये आपल्या जीवाचं रान करणारा मल्ल तुमच्या समोर दिसतोय.
या कुस्तीसाठी
अगदी जबरदस्त आणि एक नंबर कुस्ती या ठिकाणी झाली आहे.
गणेश जामदारचे 500 आणि किरण देशमुखचे 500, योगेश सुरेश भाऊ गायकवाड यांचे 500, सागर आप्पा दंडवते यांचे 500.
मित्रांनो, वय काय? यश जामदार मलठण तयार धोंडे लोणीकंद.
या ठिकाणी आपल्या शिरूर तालुक्याचे वैभव आणि ज्यांनी शिरूर केसरी तालुक्यामध्ये एक नाव मोठे केलं, रामभाऊ सासवड यांचं आगमन टाळ्या वाजवून सर्वांनी या ठिकाणी स्वागत करायचे. राजाभाऊ भोसले सरपंच यांचंही स्वागत. गणेश, पुढली नाव घे त्यांची.
या ठिकाणी
विजयी उमेदवाराला संदीप रावडे यांच्याकडून 100 आणि अमोल सोनवणे यांच्याकडून 100 रुपये.
बारकू कोळपे यांच्या वतीनं 100, गणेश जामदार यांच्या वतीनं 500, किरण देशमुख 500, योगेश सुरेशराव गायकवाड 500, सागर आप्पाने 500 दिल्या आणि नरेशचे 100 रुपये.
ऐका
नरेश सुरेश भाऊ गायकवाड यांचे भरपूर पैसे. आता डबल करू नका.
संदीप भाऊ, एक मिनिट आता ऐका. आपल्या गावामध्ये शिरूर केसरी स्पर्धेचा जो इतिहास आहे की खऱ्या अर्थाने शिरूर तालुक्यामध्ये केसरी पर्व भरवून ज्यांनी कुस्तीला पुनर्जीवन दिलं,
सरपंच
आपल्या तालुक्यातच नव्हे तर आपल्या अखंड महाराष्ट्रामध्ये शिरूर तालुक्याचं नाव ज्यांनी उज्ज्वल केलं असे आमचे रामभाऊ सासवडे व शिरूर तालुका कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष आप्पासाहेब धुमाळ, त्याचप्रमाणे राजेंद्रजी भोसले या ठिकाणी आखाड्यामध्ये उपस्थित झालेले आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरात या मल्लांचं स्वागत करायचंय.
एक मिनिट.
सन्माननीय रामभाऊ सासवडे, आप्पासाहेब धुमाळ, राजेंद्रजी आपणास विनंती आहे, आपण आखाड्यात यायचंय.
या ठिकाणी अमोल ढोणे साहेबांचा मुलगा, त्यांनी कुस्ती खरी केली. विनोद भैया कदम माजी उपसरपंच यांच्या वतीनं 200 याचा सन्मान या ठिकाणी फेटा बांधून होतोय. रामभाऊ सासोडे, राजाभाऊ भोसले मान्यवरांना विनंती आहे की आपण स्टेजवर यायचे, आखाड्यात यायचे आणि पैलवानांचा विलासरावांच्या शुभ हस्ते सन्मान होतोय.
सरपंच, हे पहा, आपल्या शिरूर तालुका कुस्तीगीर संघाचे माजी अध्यक्ष आणि आता पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष आणि शिरूर तालुक्याच्या कुस्तीला एक वेगळ्या प्रकारची शिस्त लावलेले आमचे सहकारी मित्र
प्रकाशजी चव्हाण, आपण देखील व्यासपीठावर यायचे. प्रकाशजी चव्हाण,
गणेश.
तुकारामजी सासवडे, पक्का भाऊ चला, प्रकाशजी चव्हाण चला, सासवडे पाटील चला.
या ठिकाणी मान्यवरांचा सन्मान आप्पासाहेब मावळे आपल्या शुभ हस्ते. फेटे घ्या, चला.
एक 2 मिनिटं गणेश, 2च मिनिटं थांब.
या ठिकाणी
या ठिकाणी मी पैलवानविषयी सांगतोय बघा, आपल्या शिरूर मल्ल सम्राट केसरीची कुस्ती स्पर्धा आहे ती फक्त आणि फक्त रामभाऊ सासवडे यांच्यामुळे अतिशय शिस्तीमध्ये संपन्न होत असते. आणि त्यांच्या समवेत या शिरूर तालुका कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष आदरणीय भोसले पैलवान, धुमाळ पैलवान, नंतर भोसले पैलवान आणि पक्का भाऊ, पक्का भाऊ कुठे? चल की बाबा, जयेंद्र कुमार सोनवणे, चला. शिरूर तालुका कुस्तीगीर संघाला जी शिस्त आहे, एक महाराष्ट्रात आगळी वेगळी कुस्ती स्पर्धा, त्याला आमचा बाबा निमन म्हणतो मिनी महाराष्ट्र केसरी. या की आतमध्ये सोनवणे सरकार. पक्का भाऊ कुठे? पक्का चव्हाण, प्रकाश चव्हाण आला.
जयेंद्र भाऊ सोनवणे वर या.
20 मिनिटं.
बघा, हे भारदस्त व्यक्तिमत्व ज्यावेळेस मैदानात, कोणत्याही मैदानात गेल्यानंतर जर उभं राहिलं तर निश्चितच आमच्या शिरूर तालुक्याची मान अभिमानाने डोलते. रामभाऊचं ज्यावेळेस नाव घेतलं जातं तर एक वेगळ्या प्रकारची शिस्त ज्यांना शिरूर मल्ल सम्राट केसरीला दिलेली आहे असे पैलवान रामभाऊ सासवडे, नंतर तालुक्याचे अध्यक्ष कुस्तीगीर संघाचे धुमाळ पैलवान, भोसले पैलवान आणि चव्हाण पैलवान, त्यांच्याबरोबर समवेत सोनवणे पैलवान आहे.
या ठिकाणी रामभाऊ सासवडे आपल्याला यात्रा कमिटीच्या वतीनं आहे विनंती, अगदी एकाच मिनिटामध्ये आपण आम्हाला सगळ्यांना शुभेच्छा द्यायच्या, त्यानंतर मोठ्या गटातील कुस्त्या चालू करायच्या.
हॅलो, आज आपल्या मलठण गावामध्ये मल्लांचं ठाणं म्हणून मलठण, इथं अनेक मल्ल या गावाने दिलेले आहेत आणि म्हणून पूर्वीची परंपरा आहे की मल्लांचं ठाणं ते मलठण. वाघेश्वराच्या पदस्पर्शाने पावन आणि पुनीत झालेल्या मल्लिकार्जुन देवाच्या पदस्पर्शाने पावन आणि पुनीत झालेल्या भूमीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने आपण सर्व ग्रामस्थ मंडळी या यात्रेचं आयोजन करता आणि अतिशय दर्जेदार अशी यात्रा आपण सगळी मंडळी या ठिकाणी भरवत असता. गावातील सर्व लोक एकत्रित येऊन आज अनेक आखाड्यांना गणूदादा आपण जर गेलोय, किरण आपण लई हिंडलोय पाण्या पाण्या पाय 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 5-5 रुपये शेवटचे बक्षीस असायचे कागद तो नंतर होता आमच्या नंतर थोडा, पण 5 रुपये मिळाले ना थोरात साहेब, लय पैसे झाले. त्याला 5 रुपये मिळतात ना, संध्याकाळचा तो बिचारा त्याच्या घरी गेलो, आम्हाला आहे ना चटणी भाकर खाऊ घालायला मस्त पैकी. मलठणच्या स्टँडला अनेक वेळा झोपलेला मी कार्यकर्ता आहे, कारण गणेश, किरण आम्ही अनेक आखाडे हिंडलो. पण आज याच मलठणमध्ये एक वेगळी परंपरा तुम्ही सगळ्या मंडळांनी जपली, एक वेगळी परंपरा अशी जपली, अगदी कोल्हापूरच्या खासबाग मैदानासारखं मैदान तुम्ही मलठणवासी उपलब्ध करून दिलं.
टाळ्या वाजवा.
कारण मी व्हिडिओ गणेशचा दुपारी पाहिला, मागच्या वेळेस मी 2 वर्षापूर्वी आखाड्याला आलतो, मला वाटतं इकडे स्टेज वगैरे काही पायऱ्या झाल्या होत्या, पण आज गणेशने व्हिडिओ पाठवला आणि तो इतका महाराष्ट्रात पोहोचला की त्याला काही लिमिट नाही. कारण कुस्तीचा व्हिडिओ आला, आता सीझन बी कुस्तीचा आहे, अतिशय लांबून लांबून मला अनेक पैलवानांचे कोल्हापुरातून फोन आले. विशेष करून तुला सांगतो, आंधळकर पैलवानांचा मला फोन आला. आंधळकर म्हणजे ज्युनियर आंधळकर पैलवान, कारण कोल्हापूरमध्ये माझा अतिशय जवळून संपर्क आहे आणि तो व्हिडिओ माझ्या ह्याच्यावरून गेल्याच्या नंतर त्यांनी मला फोन केला, कुठे हे मैदान भरत आहे? मैदान नाही म्हणले, आखाडा आहे. आमचं एक मलठण गाव आहे आणि त्या गावातला आखाडा आहे. म्हणजे इतका चांगला आखाडा तुम्ही मलठणकर मंडळींनी या ठिकाणी घडवला. मनापासून तालुक्यातील नव्हे तर जिल्ह्यातील सर्व पैलवानांच्या वतीने तुमचा धन्यवाद व्यक्त करतो. आणि विशेष करून एक तुम्हाला मी सांगतो, रामभाऊ सासवडे कोण, रामभाऊ सासवडे कोण, मंगलदास बांगर कोण ओळखीत नाही. या लाल मातीने आम्हाला त्या ठिकाणी या ठिकाणी घडवलं आणि म्हणून आम्हाला तालुक्यात ओळखतात, नाही तर काही कारण नाही. ही लाल माती एक दिवस या मलठणचं नाव महाराष्ट्र केसरीच्या गदेवरती कोरल्याशिवाय राहणार.
धन्यवाद. हर हर महादेव.
एक दिवस या मलठणचं नाव महाराष्ट्र केसरीच्या गदेवरती 100% कोरलं जाईल, कारण त्या ठिकाणी या गावातला जो मल्ल आहे, गणेश तुझा पोरगा आहे म्हणून नाही सांगणार, तू इतका चांगला कधीच खेळला नाही, काय वादग्रस्त व्यक्ती,
नाही, तो कधीच खेळला नाही, कधीच नाही खेळला.
काय आखाड्यात वादग्रस्त व्यक्ती, पण त्याचा पोरगा आहे ना, शिस्त त्या मुलाच्या अंगात आहे, ज्याच्या अंगात नम्रता आहे तो मुलगा पैलवान झाल्याशिवाय राहणार नाही. मी त्याच्या कुस्त्या या वेळेस शिरूर केसरी स्पर्धेमध्ये पाहिल्या, त्यांनी इतकी शिस्तबद्ध कुस्ती केली आणि इतका नम्र खेळला की त्याला लिमिट नाही. नम्रता ज्याच्या अंगी ना तो पैलवान होणार, हा माझा शब्द आहे. एक दिवस मलठणच्या मिरवणुकीला रामभाऊ सासवडे येणार म्हणजे येणार, ते बी महाराष्ट्र केसरीच्या. अशा चांगल्या पद्धतीचं तुम्ही सगळ्या मंडळींनी या ठिकाणी एक आखाड्याचे नियोजन केलं, मनापासून तुम्हाला धन्यवाद व्यक्त करतो. आणि गणेश, नुसतं तुझंच पोरग नाही, तुझ्या पोरामुळं तो तर पैलवान होईलच होईल, पण त्या पोरामुळं तालुक्यातली पैलवान अनेक निर्माण होतील हे या निमित्ताने नक्की सांगतो. आज जे तुम्ही नियोजन चांगल्या पद्धतीने केलंय त्यामुळे मनापासून आपल्याला धन्यवाद देतो आणि आपल्या यात्रेला, आखाड्याला मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
धन्यवाद रामभाऊ. आणि यानंतर आपण लगेच कुस्तीला चालू करतोय.
या ठिकाणी एक माहिती द्यायची आहे रामभाऊ. मगाशी सगळ्या गावातल्या लोकांचे ठरले 50 पोरांनी 50 कुस्त्या पुढच्या वर्षी घेतल्यात आणि या ठिकाणी 20 फुटी खांब राहून आपण वरती शेड बनवणार आहोत आणि पुढच्या वर्षी 2च वाजता आखाडा या ठिकाणी चालू करणार आहोत. आणि सगळ्या गावकऱ्यांनी या गोष्टीला पाठिंबा दिलाय. सर्व ग्रामस्थांचं जोरदार टाळ्यांच्या गजरात सगळ्यांनी स्वागत करायचंय. आणि पुढच्या वर्षीचा आखाडा सुरेश रावांपासून तर विलासरावांपर्यंत सगळ्या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये जोरदार पार पडणार याच्यात शंका नाही. एवढी शंभू महाराजच्या देवाच्या चरणी प्रार्थना करून खात्री देतो आणि कुस्ती लावायची अशी विनंती करतो.
सर्व मान्यवर जे अतिथी आहेत त्या सर्व मान्यवर अतिथींच्या शुभ हस्ते या ठिकाणी यश जामदार मलठण हातवरती करायचा पैलवान आणि निखिल ठोंबरे लोणीकंद ही कुस्ती मैदानात होणार आहे. आणि या कुस्तीसाठी पंच म्हणून स्वतः कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष, पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष आणि या शिरूर तालुक्याचं वैभव आदरणीय रामभाऊ सासवडे यांना विनंती सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आपणच फक्त या कुस्तीला पंच थांबायचे, बाकी आखाड्यात कुणी थांबणार नाही. या सर्वांनी नोंद घ्यायची. धन्यवाद सर्व मान्यवरांना.
या ठिकाणी या कुस्तीसाठी रामभाऊ बबनराव गायकवाड सरपंच निमगाव धुळे यांच्या वतीनं 500 रुपये, योगेश सुरेश गायकवाड यांच्या वतीनं 1000 रुपये, किरण देशमुख यांच्या वतीनं 500 रुपये,
अमोल भाऊ 100 रुपये, संदीप भाऊ रावडे 100 रुपये,
शरद वाहोळ यांच्या वतीनं 1000, किरण शिंदे यांच्या वतीनं ट्रॉफी.
मित्रांनो, होणारी कुस्ती रंगतात चालली आहे. तुम्ही पाहत असाल निळ्या पश्चिम मधील पहिलवान
नरेश संपतराव गायकवाड यांच्या वतीनं 1000 रुपये, मस्कू शिंदे यांच्या वतीनं 500 रुपये, किरण सुखदेव कोळपे यांच्या वतीनं 500 रुपये. आप्पासाहेब धुमाळ, रामभाऊ सासवड यांच्या सगळ्या सहकारी, राजेंद्र भाऊ सहकारी भोसले यांच्या वतीनंही 1000 रुपये रोख आले. तर किरण तो एकच राहू दे. आप्पा तो एकच राहू दे.
या ठिकाणी जो पहिलवान तुमच्या समोर खेळतोय यश गणेश जामदार, जबरदस्त मलठणच्या मातीमधील निळ्याशार पाण्याचा या ठिकाणी कुस्तीचा प्रसंग तुमच्या समोर उभा राहतोय.
ही कुस्ती इनामात धरलेली नाही, सन्मानाची कुस्ती आहे. गावकऱ्यांना वाटेल तो इनाम या ठिकाणी दिलं जाणार आहे. बाळासाहेब कोळपे यांच्या वतीनं 500,
एक मिनिट सरपंच. आत्मा मलिक कुस्ती केंद्र,
नौशाद आतार यांच्या वतीनं 200,
आत्मा मलिक कुस्ती केंद्र कोकमठाण या ठिकाणी यश जामदार सराव करतोय. भरत नायकल सर हे त्याचे वस्ताद आहेत आणि वैभव त्या ठिकाणी अतिशय सुंदर असा दुहेरीपट काढून त्या ठिकाणी
अंकुशराव गायकवाड 500 रुपये ट्रॉफी.
वा रे पठ्ठ्या!
गणेश जामदारचा मुलगा विजय झालाय या ठिकाणी त्याचा गावच्या वतीनं सन्मान.
टाळ्यांच्या गजरामध्ये, टाळ्यांच्या गजरात स्वागत झाले पाहिजे. टाळ्यांच्या गजरामध्ये
टाळ्या वाजवून या ठिकाणी त्याचा ज्यांचे ज्यांचे नाव संपतराव गायकवाड, किरण कोळपे, मस्कोअण्णा शिंदे, सुरेशराव गायकवाड, रामभाऊ भवनराव गायकवाड सगळ्यांचे पैसे आले.
या संदीप भाऊ, पैसे 2 मिनिटं थांबवा, पैसे पैसे 2 मिनिट थांबवा.
यश 2 मिनिट थांबवा.
हा मल्ल तुम्ही पाहताय, हा मल्ल तुम्ही पाहताय. या मल्लाने शिरूर केसरीच्या फायनल स्पर्धेमध्ये ज्यावेळी भाग घेतला.
निकाल घेऊ दे मग. हे बाळा, ये ये इकडे. दोनच मिनिटं थांब.
हे 70 किलो तयार राहायचंय. मस्को अण्णा शिंदे यांचे पडलेल्या मुलाला किती? 100 रुपये. 1000 रुपये मग कशी दिले ना.
पंचांनी विजयी मल्लाचा हात उंचावल्यानंतर बाकीचे गोळा करा.
या मल्लाचा हात उंच केला. या मल्लाची शिरूर केसरीमध्ये पहिली स्पर्धा नेटवरती झाली असताना एक मान्य श्री रामभाऊ ताकवडे या ठिकाणी कुस्ती लावण्यासाठी होते आणि त्या स्पर्धेमध्ये झिरोचा पॉईंट गंमत करून झिरो हानी पॉईंट घेऊन हा मल्ल विजयी ठरला होता. दुसऱ्या कुस्तीमध्ये समोरच्या मल्लाला एकही पॉईंट न घेऊन न देता हा विजयी मल्ल तुमच्या समोर उभा आहे. सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरामध्ये त्याचं स्वागत करायचं आहे.
संतोष गायकवाड 1000 रुपये. अथर्व टोल सेंटरचे मालक यांच्या वतीनं 1000 रुपये आलेले आहे. सांगा ना, 200 कोणाचे होते ते? दिलीपराव महाले चेअरमन यांचे 200. बाळासाहेब कोळपे अध्यक्ष शाळा व्यवस्थापन समिती किती? 200 रुपये. अमोल दादा सोनवणे 100 रुपये. महाराष्ट्र पोलीस संदीप रावडे साहेब 200 रुपये. सभापती सतीशराव शिंदे 100. सुखदेव थोरात यांच्या वतीनं 500 रुपये गणेशच्या मुलाला. बारको कोळपे युवा नेते 500 रुपये गणेशच्या मुलाला. नानासाहेब शिंदे चेअरमन यांच्या वतीनं 100 रुपये. 1000 रुपये नानासाहेब शिंदे यांच्या वतीनं. चेअरमन दीपकराव दंडवते माजी उपसरपंच यांच्या वतीनं 200 दोन्ही मुलांना. गावच्या वतीनं 2000 रुपये. रामबा बारू शिंदे 1000 रुपये. पांडुरंग लकडे दादा यांच्या वतीनं 500 गणेशच्या मुलाला. मोहनराव चोरमले ग्रामपंचायत सदस्य 200. कोणाचे पैसे ते? अमोल दादा डोने पोलीस अधिकारी 500 रुपये. पोपट महाराज सावे ग्रामपंचायत सदस्य 100 रुपये. गावच्या वतीनं पडलेल्या मुलाने 1000 रुपये घेऊन जायचे. दत्ता गायकवाड पैलवान 500 रुपये गणेशच्या मुलाला, पडलेल्या मुलाला. बाळासाहेब कोळपे अध्यक्ष व्यवस्थापन समिती 100 आणि सागर आप्पा दंडवते पडलेल्या मुलाला 500. माझ्याकडे 100. पोपट महाराज सावे ग्रामपंचायत 100. पडलेल्या मुलाला किरण देशमुख यांच्या वतीनं 100, सागर आप्पाच्या वतीनं 500, गणेशच्या मुलाला पोपट महाराज सावे यांच्या वतीनं 100.
गावच्या वतीनं किती दिले आपण? मुकुंदराव नरडे माजी सरपंच गणेशच्या मुलाला 300 रुपये, पडलेल्या मुलाला 200 रुपये, एकूण 500 रुपये.
बाबाजी दंडवते 100 रुपये, सचिन शेठ शिंदे 100 रुपये, बाबाजी दंडवते 100 रुपये, सचिन शेठ शिंदे 100 रुपये.
पडलेल्या मुलाला आपल्या एक जांभरला मोहनराव गायकवाड यांच्या वतीनं 200 रुपये. विलासराव थोरात गावचे सरपंच यांच्या वतीनं 300 200, एकूण 500. आदर्श शिक्षक डॉक्टर युवराज दिनकरराव थोरात सर यांच्या वतीनं गणेशच्या मुलाला 500.
या ठिकाणी डोळ्याचं पारणं फेडणारी गोष्टी तुमच्या आमच्या समोर सुंदर अशा रीतीने लाल पश्चिम घातलेला हा मल्ल अगदी सुंदर अशा रीतीने आपल्या कुस्तीचा डाव प्रतिडाव समोर होत असताना मित्रांनो, लाख दिले तरी चालतील, परंतु असा मल्ल आपल्या घरामध्ये तयार केला पाहिजे.
विकास पवार शिरूर, संदेश जाधव नावरा, चला आत तयार व्हा उद्या. प्रेम गव्हाणे
पाहण्यासारखे कुस्ती चाललेले आहे. एक मुलगा आपल्याच गावचा आहे शिंदेवाडीचा.
नावरा, अभिजित दळवी हंगा, चला या पैलवानांनी तयार होऊन आतमध्ये यायचंय.
चला हात टाकला ना पंचांनी कुस्ती सोडा. चला चला येऊ द्या, चला इकडे चला चला चला,
कृष्णा येलवार मोठेवाडी, या पैलवानांनी सर्वांनी 70 किलो वजन गट, चला आतमध्ये यायचं तयार हो.
बरोबर. आता यानंतर कुस्ती खरी झाली. चेअरमन नानासाहेब शिंदे आणि युवराज थोरात सर यांच्या शुभ हस्ते बक्षीस वितरण होईल.
ऐका लोक, हा पैलवान नावऱ्याचा आहे, हा पैलवान शिरूरचा आहे, यांच्या गावचे 3000 रुपये.
मोहनराव गायकवाड यांच्या वतीनं शिंदेवाडीच्या मुलाला 100 रुपये.
70 किलो कुस्ती तयार करा. विकास पवार शिरूर, संदेश जाधव नावरा,
बारको दादा कोळपे यांच्या वतीनं शिंदेवाडीच्या मुलाला 100 रुपये. गावचे उपसरपंच किरण शिंदे यांच्या वतीनं दोन्ही मुलांना 100 100.
कुस्ती आहे,
हा
विकास पवार शिरूर, संदेश जाधव नावरा.
मारली यांनी.
किती वय किती वय?
विकास पवार शिरूर झाली का संदेश जाधव?
बाळासाहेब कोळपे यांच्या वतीनं 100 शिंदेवाडीच्या मुलाला.
प्रेम गव्हाणे नावरा, अभिजित दळवी हंगा. तुझं काय नाव आहे? प्रेम गव्हाणे नावरा आलेला अभिजित दळवी हंगा, अभिजित दळवी हंगा.
स्वप्नील डीजे 100 रुपये.
एक झाली.
ऐकायला हा मुलगा शिरूरचा आहे. ही कुस्ती 3000 धरली होती. या मुलाने कुस्ती खरी केलेली आहे. गावच्या वतीनं ट्रॉफी, गावच्या वतीनं 3000 रुपये इनाम, ट्रॉफी किरण नाना शिंदे आणि नाना नाना भाऊ.
प्रेम गव्हाणे न्हावरा, अभिजित दळवी हंगा, अभिजित दळवी हंगा, लवकरात लवकर चला.
गणेश या इनाम इरिगेशनचे अधिकारी भरत थोरात साहेब, युवराज थोरात सर, नानासाहेब शिंदे मान्यवरांच्या शुभ हस्ते होते. किरण देशमुख यांच्या वतीनं 100 रुपये.
चेतन चेतन
किरण देशमुख.
आता मी काय तिथं बसल्यासारखं.
संपलं.
सर, 70 किलोच्या पुढचा कागद द्या, 70 किलोच्या पुढचा.
गावच्या वतीनं 3000 रुपये आणि फेटा पडलेल्या मुलाला 200 दिला.
मला
70च्या पुढचा कागद द्या.
जा कळतं मला. आपण 50 पिशवी नाही तर पिशव्या नाही कवर लागतं आपल्याला. तुम्हाला
बारको कोळपे यांच्या वतीनं पडलेल्या मुलाला 100 रुपये.
ओमकार निंबाळकर न्हावरा, गणेश फडतरे लोणीकर.
70 किलोचे वजन करण्याची कुस्त्या. विकास पवार, संदेश जाधव नावरा, प्रेम गव्हाणे नावरा, अभिजवी हंगा, कृष्णा येरवर मोठेवाडी या पैलवानांनी हाती यायला चला.
हे तुझा किती वजन आहे? ओपनला आहे ना तू? हा, यांची गाडी आहे. भालेराव सरांची जा.
पहिला पुकार.
पहिलवान मंडळी चला बर का.
ओंकार निंबाळकर न्हावरा, गणेश फडतरे लोणीकर, यश शिंदे शिंदेवाडी, कृष्णा खलसे राहू, साई चौगुले निम, दत्ता गायकवाड पिंपळगाव,
अरे आवाज दे रे गणेशच्या माईकचा.
अनिल दसकुडे देवडेश्वर, तुषार गायकवाड लोणीकर.